गणेशोत्सवात लागणाऱ्या अगरबत्ती, धूप, कापूर घ्यायला गेलो आणि तिथे मिळाली एक भारी ऑफर. नऊशे नव्याण्णवमध्ये चौदा प्रॉडक्ट्स आणि मस्त ट्रॅव्हल बॅगसुद्धा. ही ऑफर मला मिळाली एकोणीसशे छप्पनपासून चालत असलेल्या माटुंग्यामधल्या Acharya Products मध्ये. चला तर मग या ऑफरची सविस्तर माहिती घेऊ आणि सोबत अजून काही प्रोडक्ट्स पण पाहूया.
आमचा नंबर किती आहे? एकशे त्र्याहत्तर. आणि हे प्रोडक्ट आहेत इथे. हे बघा, इथे गणपतीसाठी हे बघा, इथे चौदा आयटम नऊशे नव्याण्णव मध्ये. हे बघा, हे चौदा आयटम आहे. मॅच बॉक्स एक पॅकेट फ्री आहे. ही बघा, ही वाली बॅग. ओ my God, मस्त. इथूनच घेता अगरबत्ती, जबरदस्त असते एकदम.
हो, आली आली, माझी बॅग आली.
आता या नऊशे नव्याण्णवच्या ऑफरमध्ये नक्की कोणते प्रोडक्ट्स आहेत हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही ऑफर घेतली आहे. चला पाहूया नऊशे नव्याण्णवमध्ये आपल्याला काय काय मिळतं.
आणि आता अनबॉक्सिंग चालू आहे.
हे बघ, हे काय कोहिनूर लोबान धूप स्टिक्स, हे कस्तुरी कप, हे कापूर धूप, मॅच बॉक्स, एक लोटस आहे, हे आराध्य, साहिल, चंदन, मधुरम आहे ना.
Festive Pack आहे काहीतरी. त्या फेस्टिव्ह पॅकमध्ये तुम्हाला मिळतील सहा मोठ्या अगरबत्तीचे बॉक्स, प्रत्येकी वेगवेगळ्या फ्लेवरचे, आणि प्रत्येक बॉक्समध्ये आहेत दहा मोठ्या अगरबत्त्या.
ही अशी बॅग दाखवा जरा ते. ही दोनशे पन्नास साठ आहे त्याच्यात. तुपाचे आहेत जरा. हे बघा, हे काय धूप स्टिक्स स्टिक आहेत, पण अगरबत्ती सारखे आहेत, पायनॅपल. ओके, हे बघा, सगळे फ्लेवर घेऊन आला. त्याच्यात दाखव मला एक एक.
कस्तुरी आणि मोगरा पाव पाव किलो.
लिची, महाराज,
हा महाराज, मस्कमेलन, आठ कोकोनट, आगवा, मोगरा,
व्हॅनिला, ग्वावा, हा पेरू, मोगरा,
लाईम फ्रेश, तुरी, स्ट्रॉबेरी, मारीगोल्ड.
हा ओके. असे घेऊनच येतात माल लॉटच्या लॉट. अच्छा, हे बघा, हे सगळे धूपस्टिक आहेत.
थांब दाखव, थांब. हा,
पिंक, गोल्डन,
काय दोन दोन घ्यायचे, मला काय कळत नाही तुमचं.
वैष्णवी, हे बघा लॅव्हेंडर.
हा.
हे बघा मोठ्यावाल्या अगरबत्त्या.
बेलफुल हॉलिडे, पायनॅपल. हे नको, हे घेतलं ना आता छोट्या. आचार्य हे घ्या, ही पाहिजे. एवढी आमची शॉपिंग आहे. सो अशा प्रकारे बघा आमची शॉपिंग. एम आर पीने प्राइस बघितले तर किती होते ती? दोनशे, दोन हजार आठशे, दोन हजार नऊशे आणि एकोण एक हजार नऊशे, म्हणजे जवळपास हजार रुपयाचा डिस्काउंट आहे.
Acharya Products च्या एकूण पाच शाखा आहेत: वाशी, मालाड, ठाणे, भुलेश्वर आणि माटुंगा. सगळीकडे प्रोडक्टचे प्राईस सारखीच आहे, म्हणून एकदा हे प्रोडक्ट घेऊन वापरून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.